शेवटचा व्यक्ती म्हणजे हे कार्यकारी मंडळ हिंद शेवटचा झाडू मारून साडेपाच वाजता घरी जाणार आहे उद्या लक्षात ठेवा माझा साडेपाच वाजेपर्यंत कीर्तन मंडपात बसलेल्या सगळ्या महिलांकरता किंवा कीर्तन मंडपाच्या बाहेर ज्या महिला घरी कीर्तन ऐकतात त्यांच्या करता एक योजना आहे जी महिला कोणाशी युती न करता कोणाशी आघाडी न करता कोणत्या अपक्षाला सोबत न देता जी महिला पंच्याहत्तर पुस्तक उद्या पाच वाजेपर्यंत हनुमंत मंदिरामध्ये आणून देईल अध्यक्षांकडे तिला पंचाहत्तर बॉक्सिस मिळत आता ज्याच्याकडे चॅलेंज आहे त्यांनी स्वीकारावं का म्हणतो माहितीये नाही तर कीर्तनातून उठा काही फरक पडत नाही देव उठून गेला माणसं उठून गेले म्हणून न बोल वाटत नाही तुम्ही उठा घरी जा स्वतःच देव घर पहा सासऱ्याने आज सासऱ्याने पंच सासऱ्याने आणलेली ज्ञानेश्वरी आजही तुम्हाला त्या देव घरात सापडेल तुमचं लक्ष्मीचं पुस्तक सापडणार नाही पण आमची माऊली तुकोबरांची ज्ञानेश्वरी तुकोबरांचा गाथा निश्चित सापडेल हे सत्ता यासाठी म्हटलं तुकोरांचा भक्ती अशी करा उघडा डोळे पाणी आणि वेग धरा आणि वेग धरून जीवनातलं साध्यता करा ज्यांच्यासाठी तुम्ही भक्ती करत आहात ते धन धारा पुत्र स्वयरे बिशून हे सर्व पिथ्या जाणून शरण रि घा देवासी एवढच करा जी भक्ती आपल्याला देते जी भक्ती आपल्याला देते त्या देवाचं स्मरण करा त्या देवाचं नामस्मरण करा त्या देवाचं नामस्मरण केलं की ना? आपण देवाकडे मागतो पण जो देव दलिद्री आहे तो देव तुमच्याकडं मागतो या गुरुवारी ये दे शुक्रवारी ते दे, दे पाच वेळा ये नाही जमलग परत अकरा वेळा ये अकरा वेळा नाही जमलं हे सगळं तुम्हाला माहिती अशा दे। देवाची भक्ती करावी कुकुमार अत्यंत निष्ठेने सांगतात निष्ठावंत भाव घेऊन सांगतात एक दवा मी विठोबाचे नाम आणि आपले का काम नाही किती स्पष्ट मध्ये पहा कारण ज्या तुकोबरांनी श्रीकृष्ण परमात्म्या अवतार घेतला त्या श्रीकृष्ण परमात्म्याला आणून विरोध आहे भाऊ खूप नम्रतेने तुकोबरांच्या चरित्राने स्पष्ट करतो वारकरी संप्रदायाच अधिष्ठान भगवान श्री दत्तगुरूंपासून प्रारंभ होत त्यांचं अंत स्मरण आहे पण तुकोबांच्या गाथेत एकही अभंग भे नाही भेद नाही करू नये मानणारे तुकोबरा इतर देवांचं भजन करतात परंतु अत्यंत नम्रपणे अत्यंत स्पष्टपणे स्वतःच्या देवाला सोडत नाही हे तेवढं महत्वाचं म्हणून तुकवरा म्हणतायत वारी करायची जरा असेल तर एकच वारी करा एकच आळंदीची असेल देहूची असेल पंढरीची असेल या सगळ्या वाऱ्या म्हणजे एकच वारी तुम्ही त्र्यंबकेश्वरला जात असाल एकच वारी तुम्ही जनाबाईंना भेटण्यासाठी जात असाल एकच वारी मुक्ताई सासवडला जात असाल एकच वारी ती वारी कशात शांत मोडते माहिती आहे पंढरीची वारी आहे माझे घरी तीर्थवर इतर तीर्थाला गेल्याने काय होईल हे जर कधी संतांना विचारलं तर निळोवरा त्याच उत्तर देतात निळोबरा इतर साधने फळ काम देववासा मानव जर फक्त एकाच कारणाकरता जन्माला आली एकच कारण याच्यापेक्षा वेगळं कारण तुम्हाला आठवणार नाही सापडणार नाही किती जन्म जन्माला या तुम्हाला एकच उत्तर सापडेल सकाळी कावळा लवकर शिवा करता माणूस जन्माला आला म्हणजे आपली आपण करा सोडवण या करता आपल्याला मिळालेला शेवटचा मानव देह या देहामध्ये आल्यानंतर कुपोबरा म्हणतात स्वतः उद्दिष्ट घेऊन जन्माला आलेला उजळाया आलो वाटा खरा खोटा निवाट ते उद्दिष्ट घेऊन आला अडराणी भरले जग उचिष्टाचा भाग शेष उरला तो सेऊ या मार्गाने चाललेला आहात तर या मार्गावर चालताना या मार्गावर चालताना अत्यंत आनंदाने प्रेमाने आणि ज्याच्या पाठीशी चाललेला आहात त्याच्याशी इमानदारीने राहा का सांगू आमच्या खिशात पाच हजार रुपये असतात खिशात पाच हजार रुपये असतात मोबाईल मध्ये पाच पंचवीस हजार रुपये असतात पण पाच रुपयाचा गोटे बिस्किटचा पुढा जर करून वाटू लागलं तर आम्ही टाळ घेऊन सुद्धा गवंटी आमची <laughs> वृत्ती पुरव्याची <वेच्यु> मंडळी <laughs> आज काय तसं बोलायचं नाही का म्हटलं तुकोबा म्हणतात या मार्गावरून चाललेला असतात आणि संतांच्याच वाटेने चालणार असतात तर निळोबा म्हणतात जीवनात दुःखच होणार नाही याची शाश्वती मीद मार्ग लावून गेल्या आधी दयानिधी संत ते न पडे कोणता कोठे काही हेच तुको बर म्हणतात जर का भगवंताच्या पाठीमाग जायची इच्छा असेल तर देवाने आम्हाला सांगितलंय याल तरी याल राही तुमची इच्छा असेल तर या पण येताना मोकार गर्दी करू नका आता सोहळ्यात भजन करणारा कमी आहे आणि इतका व्यक्ती आहे की त्याला वाटतं भजन करावं का घरी जावं आणि घरी ज्याला काढीच काम नाही ते दोन टाईम निवार तुम्हाला तिथं जर यायचंय तर असं या घरी कदाचित मन राहिलं तरी चालेल कदाचित म्हणणे मन घरीच कदाचित अशुद्ध तरी चालेल ते संतांच्या भेटीने शुद्ध होईल परंतु बुद्धी मात्र जीवनामध्ये अशी घेऊन या की जी बुद्धी सतबुद्धी असेल अभंगाच पहिलंच